बदलापूर मध्ये अकरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक करण्यात आली आहे आरोपीला एकवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस आहे अकरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिला गरोदर करणाऱ्या नराधमाला पोलिसांना बेड्या मी उद्या शाळेत नाही झाले उद्या माझे बाप ते कस घडलं ते मेणबत्ती घेऊन चाललं जाईल तू पण तुझ्या आज कोणी ऐकलंस नाही उद्या माझ्यासोबत काही घडले ते मी तुला सांगू शकेल का माझ्या सुरक्षेची जबाबदारी आहे तरी मी सुरक्षित आहे का जशी मी लाडकी आहे ना तुमची तशी ही पण होतीच ना तिच्यावर होणारा अत्याचार पाहता असं वाटतं की मी सुरक्षित आहे का बाबा ते कठीण आहे नाही बाय पण हे मला कळत राहायचं आणि तुला याची खरंच जाणीव आहे का तुझ्या मध्ये सुरक्षित आहे